नमस्कार मित्रांनो, सांगलीत झालेल्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आयोजित दुर्गामाता दौड कार्यक्रमात संस्थापक संभाजी भिडे यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त विधान करून चर्चेला तोंड फोडले आहे. नेहमीच आपल्या भाषणामुळे चर्चेत राहणारे भिडे यावेळी थेट भारतीय संविधानावर टीका करताना दिसले. भिडे म्हणाले, जगात 187 देश आहेत. आपली लायकी काय तर आपली लायकी त्या संविधानात. विद्वान लोक पोटात मुरड आल्यासारखे संविधान संविधान म्हणतात. कसलं संविधान बोलतात? त्यांनी पुढे भारताबाबत तीव्र शब्दात टीका करताना म्हटलं की 1300 वर्षे मुस्लिम व युरोपियनच्या पारतंत्र्यात खितपत पडलेला हा देश आहे. ज्यांना गुलामीची लाज नाही तो निर्लज्ज लोकांचा देश आहे. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आयोजित या कार्यक्रमात भिडे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा संदर्भ दिला. ते म्हणाले, शिवाजी महाराजांनी वयाच्या 15व्या वर्षी विस्कटलेलं नवरात्र दुरुस्त करण्याची शपथ घेतली. आम्हालाही फक्त स्वराज्य नको आहे तर हिंदवी स्वातंत्र्य हवे आहे. या भाषणात भिडे यांनी नवरात्रीत होणाऱ्या दांडिया खेळावरही टीका केली. संभाजी भिडे यांच्या या विधानांमुळे पुन्हा एकदा वादंग निर्माण झाला आहे. संविधान आणि दांडिया यावर केलेल्या त्यांच्या वक्तव्यावरून राजकीय व सामाजिक स्तरावर टीकाटिप्पणी होण्याची शक्यता आहे. तसंच संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडालेली आहे आणि सर्वत्र एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की कळवा.